नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की खास महाराष्ट्रातील महिलांसाठी असलेल्या महत्त्वाच्या योजना. महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारने महिलांसाठी बऱ्याच योजना घोषणा केली आहे. त्यापैकी 6 योजनांबद्दलची थोडक्यात माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. योजनेचा मुख्य उद्देश महिलांना स्वावलंबी बनवणे, त्यांचा व्यवसायासाठी आर्थिक मदत देणे आणि त्यांना समाजात योग्य स्थान मिळवून देणे आहे. अशा प्रकारे महिलांना संपूर्णपणे शक्य करण्यासाठी ह्या योजनेचा प्रारंभ केला आहे. सर्वप्रथम महिलांसाठी महाराष्ट्र शासनाच्या योजनांमध्ये lek ladki yojana समाविष्ट आहे. या योजनेच्या माध्यमातून पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांना, गरीब कुटुंबातील महिला मुलींना जन्मापासून ते वयाच्या 18व्या वर्षापर्यंत 1 लाख रुपये अनुदान दिले जात आहे. योजनेचा उद्देश मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहन करणे आहे, त्यांचा मृत्यूदर कमी करणे आहे. महिलांना उद्योगिनी योजना, महिला उद्योगिनी योजना व या कर्ज योजना अंतर्गत महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी 3 लाखापर्यंत कर्ज उपलब्ध करून देणे आहे. अर्जदार महिलांचे वय 18 ते 55 वर्षादरम्यान असावे. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी अर्जदार महिलांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 1.5 लाख रुपयापेक्षा कमी असावे. स्वर्णिमा योजना हे दुसरे महत्त्वाचे उदाहरण आहे, ज्याद्वारे महिलांना 2 लाखापर्यंत कर्ज दिले जाते. मागासवर्गीय महिलांना या योजनेसाठी अर्जदारांची कौटुंबिक उत्पन्न 1.5 लाख रुपयेपेक्षा कमी असावे. विधवा आणि अपंग महिलांसाठी कौटुंबिक उत्पन्नावर मर्यादा नाही. महिला सन्मान योजना ही महाराष्ट्र सरकारची एक योजना आहे, ज्या योजना अंतर्गत महिलांना बस प्रवासात 50% सवलत मिळते. प्रधानमंत्री मातृ वंदना योजना या अंतर्गत गर्भवती मातांच्या आरोग्यात सुधारणे करणे आहे.
पान करणारे आणि स्तनपान करणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सुरू करण्यात आलेली योजना आहे.
5,000 रुपये आर्थिक सहाय्य दिले जाते. या योजनेचा उद्देश काम करणाऱ्या महिलांच्या मजदुरीच्या नुकसानीचे भरपाई करणे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात.
गर्भवती आणि महिला आणि.
हे पैसे त्यांच्या बँक खाते जमा केले जातात. या योजनेसाठी पात्र असणाऱ्यांसाठी महिलांचे वय 21 वर्ष ते 65 वर्षाच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. आशा आहे की तुम्हाला योजनांसाठी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण अपडेट्स व योजनांची माहिती मी तुमच्यासाठी आणत राहणार. धन्यवाद.